देऊ का?
नाही, आता समाधान चहा पाजणार आहे आपल्याला.
मामा का लग्न आहे? Double double
Double double double double double.
तिसरं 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 आयला तिसरं.
हा, ते बरोबर आहे.
पुरवळे आमच्याकडे.
तेच म्हटलं मग, फिर्यादी बायको, फिर्यादी बायको घेऊ द्या.
नमस्कार, मी मंदार कुलकर्णी, तहसीलदार चांदवड तथा सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी, चांदवड तालुक्यातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की मतदार यादीत नाव नोंदणीचे शेवटचे चार दिवस शिल्लक राहिलेले आहेत, तरी आपण सर्वांनी आपले नाव मतदार यादीत नोंदवले गेले आहे का याची खात्री करावी. नाव नोंदवलेले नसल्यास आपल्या नजीकच्या मतदान केंद्रस्तरीय अधिकारी तथा बी एल ओ यांच्याशी संपर्क साधावा आणि आपले नाव मतदार यादीत नोंदणी करून घ्यावी. याच्यानंतर मतदार यादीत नाव नोंदणीची संधी असण्याची शक्यता नाही आहे, त्याच्यामुळे सर्व मतदारांना आणि नागरिकांना माझे आवाहन आहे की आपण मतदार यादीतील नाव नोंदवण्याची खात्री करावी. धन्यवाद.